माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच दहिवडी येथील सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत अभय जगताप आणि अनिल देसाई यांच्यावर केली जोरदार टीका. दहिवडी पत्रकारांशी बोलताना अरुण गोरे म्हणाले, नामदार जयकुमार गोरे यांनी केवळ एका वर्षात हजारो कोटी रुपयांची विकास कामे हाती घेतली आहेत. मागील आठवड्यात पाचशे कोटी रुपयांच्या नव्या कामांना मंजुरी मिळाली असून गावोगावी विकासाची गती सुरू आहे. ते पुढे म्हणाले की अभय जगताप यांनी त्यांचा खासदार असताना या तालुक्यात कोणते काम करून दाखवले ते सांगावे. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत आरोग्य आणि शिक्षणासाठी पंचवीस टक्के निधी खर्च करण्याचे नियोजन आहे. त्याच निधीतून शाळांची वीज बिले भरायची आहेत. त्यामुळे पोकळ चिंता करू नका, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. राष्ट्रवादीचे नेते अनिल देसाई यांच्यावरही टीका करताना गोरे म्हणाले, अनिल देसाई यांनी सातारा नगरपालिकेत आपल्या घरच्या उमेदवाराला राष्ट्रवादीतून उमेदवारी देऊन दाखवावी. निष्ठेची भाषा करणाऱ्या देसाईंना तालुका चांगलाच ओळखतो, अशा शब्दात त्यांनी प्रखर प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर अभय जगताप यांच्यावर टीका करताना गोरे म्हणाले, नामदार जयकुमार गोरे यांच्याबद्दल बोलण्यापूर्वी त्यांनी आपली राजकीय उंचीचा विचार करा. तुम्ही आजवर साधी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाही. तुमचे वडील स्वर्गीय खाशाबा बापू जगताप आणि बंधू स्वर्गीय वसंतराव जगताप यांनी जनतेसाठी प्रामाणिक कामगिरी केली, पण तुम्ही स्वयंघोषित नेते बनलात. जर पाचही जिल्हा परिषद निवडणुका लढवणार असाल तर आधी कुकुडवाड गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवून दाखवा, असे खुले आव्हान त्यांनी दिले.